नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आता थोड्या वेळाआधी माझ्याकडे एक पेशंट आली होती, ज्यांना खूप जास्त कानामध्ये दुखणं होतं आणि हा पूर्ण एक साईड डोकं हे कानाच्या मागून ह्या नसा पूर्ण ठणकत होता आणि ते तिडकत होतं. म्हणजे पेशंट माझ्याकडे आल्या, त्यांचं वय होतं काकूंचं जवळपास सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस त्यांचं वय आणि अक्षरशः खूप रडत होत्या. पूर्ण चेहरा एका साईडने म्हणजे चेहरा असा रेड फ्लश झालेलं होतं, म्हणजे इतकं त्यांना वेदना आणि दुखणं होतं खूप सिव्हिअर. जेव्हा मी चेक केलं आणि बघितलं त्यांना, तर त्यांच्या कानामध्ये त्यांनी आपण घरगुती उपाय जसं करतो, पुष्कळजणं ते लसणाची पाकळी टाकतात गरम तेलामध्ये टाकून, ते त्यांनी कानामध्ये टाकलेलं होतं. त्यांना चार पाच दिवसापासून थोडं कानामध्ये दुखणं होतं, पहिले खाजवत होतं आणि दुखत होतं, ते टाकलं, त्याच्याने त्यांना कमी नाही वाटलं, तर त्यांनी सरसोचं तेल गरम करून गरम गरम तेल कानामध्ये टाकलं आणि त्याच्यानंतरही त्यांना कमी नाही वाटलं, तर कानात पाणी टाकू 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 त्यांनी कान तर धुतला आणि एवढं सिव्हिअर ते कानामध्ये इन्फेक्शन त्यांना झालेलं होतं की पूर्ण पस झाला आणि आतमधून एवढा सुजून की पूर्ण कान पूर्ण ब्लॉक झालेला होता त्यांचा. अशा वेळेस कान हा आपला डायरेक्ट ब्रेनशी कनेक्टेड असतो आतमधून, पूर्ण हे स्ट्रक्चर जे आहे आतमधले, तर कुठले काही इन्फेक्शन होईल, तुमच्या कानाच्या पडद्याला छिद्र पडू शकते. म्हणजे कोणी सांगितलं म्हणून आपण घरगुती गावठी उपाय काही करतो, अजून परत काहीतरी कोणीतरी गावठी औषध दिलं होतं, ते औषधसुद्धा त्यांनी टाकलं होतं ग्रीन कलरचं. म्हणजे कानामध्ये एवढं सगळं तुम्ही टाकून, म्हणजे कानाला म्हणजे जेव्हा तो आपल्याला यूजमध्ये असतो तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळत नाही, पण जेव्हा काही त्रास होतो तेव्हा आपल्याला लक्षात येते की कान हा किती महत्त्वाचा अवयव आपला आहे. आणि जर तुम्ही असे काही घरगुती प्रयोग करत असाल तर त्याचे एवढं साईड इफेक्ट आहे की तुम्हाला लाईफटाईम त्याचं त्याच्यातून बाहेर निघणं फार कठीण होऊन जातं. जेव्हा मी चेक केलं त्यांना, तेवढं पूर्ण क्लीन करायला एवढा वेळ लागला आणि त्यांना एवढा त्रास होता की म्हणजे हातसुद्धा लावू देत नव्हत्या कानाला आणि त्यांच्या इतकं सुजन येऊन पूर्ण रक्तसुद्धा झालं होतं आणि पस पूर्ण इन्फेक्शन, पूर्ण मिक्स इन्फेक्शन कानामध्ये झालेलं होतं. तर कृपा करून सर्वांना विनंती आहे, जर कुठलाही कानाचा त्रास असेल तर आपल्या मनाने असे प्रयोग करू नका. कोणी सांगितलं म्हणून काही गावठी औषधी झाला, कोणतं तेल गरम करून टाकणं झालं, पाणी टाकून कान धुणं, हे अजिबात करायचं नाही. कारण कान हा एक नाजूक अवयव आपला आहे आणि कानावर जर इफेक्ट झाला, त्याच्या पडद्याला काही डॅमेज झालं तर आपल्या ऐकण्यावरच आपल्या सगळ्या गोष्टी आहेत. आता माझ्याकडे परवाच्या दिवशी एक पेशंट होते भूगावचे, साकोलीजवळ भूगाव आहे सानगडीकडे, तर तिथून म्हणजे त्यांना ऐकायला येत नव्हतं. ऐकायला न आल्यामुळं त्यांचं बोलणंसुद्धा बंद होऊन गेलं. म्हणजे त्यांना बोलताना त्यांची भाषा जसं पॅरालिसिस कसा होतो त्या पद्धतीने, म्हणजे आपल्याला जर ऐकायला नाही आलं तर आपल्या बोलण्यावरसुद्धा इफेक्ट होतो, हे लक्षात घ्या. म्हणून ऐकणं आणि आपलं ब्रेनशी सगळे सिग्नल्स हे एक सगळं एकमेकांशी कनेक्टेड असतात. म्हणून कानाला जर काही डॅमेज झालं तर तुम्हाला दुसरासुद्धा काही आजार प्रॉब्लेम होऊ शकतो आयुष्यभरासाठी. आणि कानातला एकदा डॅमेज झालं की त्याला दुरुस्त करणं फार कठीण असतं. म्हणून असे कुठलेही प्रयोग करू नका. कोणी कान साफ करणारे आपल्याला दिसतात, त्यांच्या हातून पुष्कळजणं कान साफ करून घेतात आणि पूर्ण जखमा तिथे तयार होतात, पूर्ण ब्लिडिंग कानामध्ये झालेलं असते, असेसुद्धा पेशंट आमच्याकडे येतात. म्हणून योग्य डॉक्टरच्या सल्ल्याने काही त्रास असेल तर लवकर जाऊन डॉक्टरला दाखवून द्यायचं. डॉक्टरच्या सल्ल्यानेच आपण हे केलं पाहिजे. घरगुती जर तुम्ही उपाय हे करत राहिले तर नक्कीच कुठं ना कुठं काही ना काही त्याचा दुष्परिणाम आपल्याला हा दिसू शकतो. Thank you, धन्यवाद.